लगडवाडी तालुका वाई येथील पतीस मारहाण प्रकरणी पत्नीसह 6 जणांवर भुईंज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यांनी जबरदस्तीने घरात घुसून शुभम घाडगे यांना त्यांची पत्नी बरं वाटत नसल्याने सोडचिठ्ठी देण्याआधी दुसरे लग्न का करतोयस असे म्हणत गिझरने कुऱ्हाडीच्या तुंब्याने बुक्क्यांनी मारहाण केली. मारहाण करून घरामधून बाहेर आणून कारमध्ये बसून शिरगाव गावच्या घाटातील घाटमाथ्यावर नेले. तेथे हॉटेलच्या समोर गाडी उभी करून पुन्हा मारहाण केली. तसेच फिर्यादी शुभम घाडगे यांना दारू देखील पाजली. त्यानंतर वाठारमार्गे लोणंद येथील मेहुण्याच्या घरी नेऊन घाडगे यांना त्यांच्या पत्नीने देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. नंतर मध्यरात्री 3 वाजता लोणंद येथील बस स्थानकात नेऊन सोडले. या प्रकरणी 7 जणांविरोधात शुभम घाडगे यांनी भुईंज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल दिली. या गुन्ह्याचा अधिक तपास हवालदार दगडे करत आहेत.